नमस्कार मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या सत्तावीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप मोठा खुलासा झालाय. सरकारने ज्या व्यक्तीच्या आई वडिलांचा तिच्या गाडीने ॲक्सिडेंट केला असतो तो व्यक्ती कान्हा नाही तर किरण असतो. हा खुलासा स्वतः आता कान्हाने केलाय आणि कान्हा याबद्दल पूर्वी सखीसोबत खोटा बोलला होता. ते दोघं जण आता कान्हाचे आई वडील होते असं त्यांनी आता सखीला सांगितलं होतं. त्याचबरोबर आता गौतमने परशुरामला सांगून टाकलंय मनस्विनीबद्दल आणि तो आता त्याच्या खऱ्या वहिनी म्हणजे तेजस्विनी जवळ पोहोचला सुद्धा आहे. आणि मनस्विनीला हे समजल्यावर ती आता गन घेऊन गौतमचा पाठलाग करते आणि त्याला जीवाने मारून टाकण्यासाठी त्याच्यावर गोळी सुद्धा चालवणार आहे. त्याचबरोबर आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला खूप मजा येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरू करूया आजच्या भागाला. तर आजच्या भागाच्या सुरुवातीलाच त्यांनी दाखवलंय की गौतम जेव्हा शेंगदाणे खात असतो त्याचे सगळे जे टर्फल असतात तो मुद्दामच मनस्विनीच्या डोळ्यात टाकतो आणि मनस्विनीला आता खूप त्रास होत असतो, पण गौतमला मज्जा येत असते हे बघून, कारण मनस्विनी हेच डिझर्व करते. तर काय होतं इथे आता एक डोळा झाकून असते मनस्विनी आणि तिला असं वाटत असतं की कोणालाच याबद्दल काहीच माहिती नाही आहे, पण गौतमला माहिती असतं ऑलरेडी की या मनस्विनीचे खरे डोळे निळे आहेत म्हणून आणि त्याला याचाच खुलासा करायचा असतो. आणि गौतमने लेन्स हाती घेतल्यावर आता परशुराम विचारतो सुद्धा मनस्विनीला की सरकार हे कॉन्टॅक्ट लेन्स तुमचे आहे का? तर आता मनस्विनी घाबरू लागते आणि तिला वाटत असतं की तिचं सत्य आता सगळ्यांसमोर येणार आहे, पण ती परशुरामचं आता काहीच त्या प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि आपला एक डोळा झाकतच तिथून फास्टमध्ये अशी निघून जाते आणि धावतच आपल्या खोलीत पडायला लागते. तर त्यानंतर काय होतं, आता परशुराम गौतमला झापतो आणि म्हणतो तू दारू प्यायलास हे मान्य आहे, पण तुला काय वेळ लागलाय का गौतम? रे या शेंगदाण्याच्या टर्फलासारखा तुझ्या सालं काढले असते या सरकारने. तर आता गौतमच्या चेहऱ्यावर एक स्माईल असते आणि गौतम म्हणतो आता परशुरामला एकदम कॉन्फिडंट वेने की नाही काढणार ती, पण हा आज रात्री मला तो तुझा थोडा वेळ दे, मला तुझ्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचंय. तर आता परशुराम प्रश्नातच पडतो. तिथे मनस्विनी आता धावत पळत आपल्या खोलीत आली आहे आणि ती आरशासमोर आता उभी असते आणि प्रेक्षकांनो ती तिच्या खोलीत पळत येताना तिने गौतम जवळून तिचं कॉन्टॅक्ट लेन्स सुद्धा आपल्या हाती घेतलेलं असतं हिसकूनच आणि त्यानंतर आपल्या खोलीत आल्यावर स्वतःचा हात ती जोरात भिंतीवर मारते आणि गौतमचा सगळा राग बाहेर काढत आता ही स्वतःशी बोलते, how dare ही. त्या गौतमने हे चुकून केलं की मुद्दाम केलं त्याने? आणि नंतर ही स्वतःच म्हणते मनस्विनी, मुद्दाम का करेल पण तो, त्याला माझं सिक्रेट कुठे माहिती आहे? तर आता मनस्विनीला इथे भीती वाटू लागते आणि ती स्वतःला म्हणते नाही मनस्विनी नाही, हे आज घडलं पुन्हा घडता कामा नये. जोपर्यंत संपूर्ण सत्ता माझ्या हातात येत नाही ना तोपर्यंत माझं सिक्रेट सिक्रेटच राहिलं पाहिजे. त्यासाठी त्या सखीच्या सया मिळवाव्या लागतील मला, तेही लवकरच. आणि मनस्विनी तिच्या लेन्सकडे बघत आता म्हणते की त्या मूर्ख सखीला आणि त्या कान्हाला, त्या दोघांनाही आता कळेल की सरकार काय चीज आहे ते. आणि बघत राहा प्रेक्षकांनो आता पुढेही काय करणार आहे. तर गौतमने आता दुपारी सांगितल्याप्रमाणे परशुरामला की त्याला त्याच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं.
आहे. तर आता संध्याकाळ होत असते आणि यांच्या लहानपणीच्या मोठ्यापणीच्या थोड्याशा आता आठवणी निघतात जेव्हा राघव जिवंत असतो आणि दोघेही आता मस्त पार्टी करत असतात. त्यांनी दारू वगैरेची अरेंजमेंट केली असते आणि ड्रिंक करत असतात. तर काय होतं, एक प्लेटमध्ये पापड ठेवला असतो. तर गौतम आणि परशुराम त्याच्याबरोबर तीन तुकडे करतो आणि दोघेही एक सोबत म्हणतात की हा तिसरा तुकडा आपल्या दादाचा म्हणजेच राघवचा. बघत राहा प्रेक्षकांना, पुढे मजा सुद्धा येणार आहे खूप यामुळेच. तर इथे काय होतं, पहिले तर आता परशु आणि गौतम खूप सॅड असतात. त्यांना आता राघव दादांची त्यांच्या मोठ्या भावाची आठवण येत असते. आणि परशुराम म्हणतो गौतमला, काय दिवस होते यार ते, तू मी आणि आपला राघव दादा, आपण कायम तिघे एकत्र असायचो, असंच बसायचो आपण, पण दादा असा मध्येच सोडून गेला. आता परशुच्या डोळ्यात पाणी आलं असतं आणि आता परशु समोर आता गौतमला म्हणतो, दादाने हे संपूर्ण जग सोडलं आणि दारू पकडली, बर्बाद करून घेतलं रे त्यांनी स्वतःला दारूच्या पायी, आणि मी लटकलोय त्या सरकारच्या मागं पुढं मागं पुढं असं करत करत. तर आता गौतम म्हणतो परशुला, मग नको करू ना तिच्या मागे पुढे, कशाला करतो, तुला म्हटलंय का तिने तिची जी हुजुरी करायला, नाही ना, मग सोडून दे. तर आता परशुराम हात जोडतो गौतम समोर आणि म्हणतो, ए बाबा मला काही तू क्रांती बिंती करायला सांगू नकोस, सकाळी काय घडलंय विसरलायस का तू, आठवतं ना कशी बोलली ती सरकार माझ्या मीनाक्षीला. आणि परशुराम आता रडतच गौतमला म्हणतो की तिला माहिती आहे ना त्या सरकारला की माझं मूल गेलंय म्हणून, मीनाक्षी आणि माझं आमचं मूल गेलंय म्हणून. अरे गौतम, ती जखम अजूनही नाही भरली आहे आणि ती काय करते, ती सरकार सतत त्या जखमीवरती मीठ चोळत असते. काय माहिती कुठून येतो रे तिला एवढा नीचपणा. आणि आता परशु म्हणतो गौतमला की हो, पण दादा असताना वहिनी अशी कधीच नाही वागत वागली आपल्यासोबत. आणि परशुराम आता सगळं जुनं आठवत गौतमला म्हणते की वहिनी आपल्याला आपली आईच वाटायची, पण ही बाई समोर आल्यावरती अशी जाते ना माझ्या डोक्यात. आणि परशुराम आता हे बोलून दारूचा एक घोट घेतो. तर इथे आता सीन शिफ्ट होतो आणि थंडीमुळे छान साडीत शेकोटी पेटवल्या गेली असते आणि कान्हा लहान मुलांना घेऊन बसला असतो आणि त्यांना छान कहाण्या सांगत असतो. आणि त्याची कहाणी ऐका हा प्रेक्षकांनो, थोडीच सांगते की राजकुमार समोर एक चेटकीण आली आणि मग राजकुमार त्याची जादुई तलवार काढतो आणि मग तो चेटकिनीला म्हणाला की मी तुझे तुकडे तुकडे करेन. आता ही गोष्ट ऐकून आता परीला तर झोप लागते आणि परी आपल्या कान्हाच्या मांडीवरच झोपी जाते. आणि तितक्यात तिथे आता सखी येते आणि हे सगळं छान गोडपैकी बघत असते दुरूनच. तिला आता कान्हाचं खूप कौतुक वाटत असतं. आता सखीला कान्हाकडे बघून तिचे वडील आठवतात आणि तिला आठवतं की कसे तिचे बाबा तिला कहाण्या सांगायचे झोपण्यासाठी. तिला छान गोड झोप यावी म्हणून तिचे बाबा सुद्धा तिला असंच रोज रोज कहाण्या सांगायचे. पण तिथे काय होतं प्रेक्षकांनो बघा, आता जो हा मनस्विनीचा माणूस असतो त्याने मनस्विनीने सांगितल्याप्रमाणे तो आता काय करतो, कान्हा आणि सखीचं हे जे आता जे सुरू आहे, जे मी तुम्हाला सांगितलं ते तो रेकॉर्ड करत असतो की कान्हा लहान मुलांना कहाणी सांगत असतो आणि मागे सखी छानपैकी अशी स्माईल असते तिच्या चेहऱ्यावर आणि ती ऐकत असते ती गोष्ट. तर हे सगळं आता हा सरकारचा माणूस आपल्या फोनमध्ये रेकॉर्ड करतो. कदाचित हा सगळा यांचे करंट मुवमेंट्स तिला पाठवत असणार आहे मनस्विनीला, हे अपडेट देत असणार आहे. तर इथे आता परत सीन शिफ्ट होतो आणि परशुराम म्हणतो गौतमला, हे पण गौतम मला ना तुझं कौतुक वाटतं, कुठून येते रे तुला एवढी हिंमत, हे दारूमुळे येते का?
गौतम सुद्धा आता दारू पित असतो इकडे कंटिन्युअसली आणि परशुराम सुद्धा. तर परशु म्हणतो गौतमला, माझ्यात नाही आहे रे एवढी हिंमत तिला क्रॉस करायची, अजिबात नाही बाबा. तर इथे काय होतं, गौतम म्हणतो परशुरामला, अरे परशु आपली वहिनी वेगळी आहे आणि सरकार वेगळी. तर आता परशुराम पहिलेच नशेच्या धुंदीत असतो आणि तो म्हणतो गौतमला, नाही समजलं काय बोलतोय तू. तर गौतम म्हणतो थांब समजावतो, ऐक नीट, त्यासाठी आहे ना मला तुझी साथ हवी आहे, आपण दोघं भाऊ मिळून आता हे शोधून काढायचं. तर आता परशु म्हणतो कोणाला, तर गौतम म्हणतो आपल्या खऱ्या वहिनीला. आता परशुरामला काहीच समजत नसतं, तो अर्ध्या झोपीत असतो. तरी आता गौतम त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि गौतम म्हणतो तुला समजलं नाहीये का, अरे ही जी सरकार बनून फिरते ना ती आपली खरी वहिनी आहेच नाही. आणि गौतम परशुकडे बघतो तर परशु ऑलमोस्ट असा झोपणार असतो आता. तर गौतम आता हलवतो आता परशुरामला आणि म्हणतो अरे काय करतोयस तू, मी तुला इतकं महत्वाचं सांगतोय आणि तू झोपतोयस काय, अरे परशु उठ, असा आता उठवण्याचा प्रयत्न सुद्धा करतो गौतम. पण गौतम आता स्वतःला म्हणतो की माझी तर झोप उडाली आहे आणि मी हे शोधल्याशिवाय आता गप्प बसणार नाहीये, सरकार नक्की कोण आहे हे मी शोधूनच राहणार. आता हा राघव दादाचा भाऊ गौतम आणि तेजस्विनी वहिनीचा दीर गप्प बसणार नाहीये. आणि गौतम आता स्वतःला म्हणतो की असं वाटतं की उत्तर अगदी माझ्या समोरच आहे पण ते दिसत नाहीये, पण मी शोधणारच. आणि गौतम ठरवतो आता सरकारचा सगळ्यांसमोर खरा चेहरा आणायचा. आणि गौतम आता स्वतःला म्हणतो तिला शोधलीच पाहिजे आणि मी तिला शोधणारच. आणि बघा प्रेक्षकांनो आता गौतम काय करणार आहे. गौतम एक प्लेट घेतो तिची समोरचीच आणि तिचं सगळं त्याच्यातला कचरा डस्टबिनमध्ये टाकतो आणि ती प्लेट आता आपल्या हाती ठेवतो. आणि बघा प्रेक्षकांनो पुढे आता गौतम काय करणार आहे. पण इथे आता सीन शिफ्ट होतो आणि मनस्विनी जे काही घडलंय तिच्यासोबत त्यामुळे आता ती खूप दुःखी झाली असते आणि ती आपल्या खोलीत रडत बसली असते. तिच्याजवळ आता लहान मुलांची जी खेळणी असतात, छोटे छोटे जी बाळं असतात खेळण्यातली, ती तिच्या हाती असते आणि ती त्याच्यातली एक बाहुली घेऊन तिला थापटत असते आणि तिला जवळ घेऊन ती रडत सुद्धा असते. जे काही चाळीत झालंय, ज्या बायाने तिला शिव्या श्राप दिलाय ते तिच्या सगळ्या कानावर पडत असतात आणि तिला ते आठवत असतं. त्याने आता या मीनाक्षीला आणखी त्रास होत असतो आणि ती रडू लागते. आणि मीनाक्षी आता रागातच म्हणते, सरकार तुला काय करणार ग आई, काय असते ते. आणि आता मीनाक्षी ते स्वतःशीच बोलत असते, तिची माया, आईची आईचं प्रेम, आईची माया तुला काय करणार ग सरकार. आणि त्या खेळण्यातल्या बाहुलीकडे बघून आणखीच मीनाक्षी रडू लागते आणि तिला जवळ घेते. आणि मीनाक्षी आता म्हणते की मी आई तर नाही बनू शकली, पण माझी हाय तुला लागल्याशिवाय राहणार नाही, माझा तळतळाट लागेल तुला. आणि हे सगळं आता मीनाक्षीच्या मनातून निघत असतं. तर बघा इथे आता काय होतं प्रेक्षकांनो, सीन शिफ्ट होतो आणि छानपैकी आणखीच गोष्ट कंटिन्यू करत असतो आता कान्हा. तर इथे परी तर झोपली असते ऑलरेडी आणि कान्हा आता तिथे जागी असलेल्या दोन मुलांना म्हणत असतो की बघा आता मी तुम्हाला आहे ना वाघाची गोष्ट सांगणार आहे, तुम्ही घाबरणार तर नाही आहात ना. तितक्यात काय होतं, आता परीची आई येते परीला नेण्यासाठी आणि परीची आई कान्हाला म्हणते बापरे झोपे गेली का ही. तर कान्हा म्हणतो हो. तर आता परीची आई म्हणते बापरे अगं, आणि परीला उठवत आता परीची आई म्हणते चल व पोरी चल जाऊया आता आपण घरी. तर आता परी उठून उभी होते आणि म्हणते नाही आई मला कान्हा दादाकडे झोपायचंय. तर आता कान्हा म्हणतो परीला अगं बाळा जा घरी आई बरोबर जा.
आणि छान जाऊन झोप. तर परीसुद्धा आता कान्हाचं ऐकून घेते आणि कान्हाला गुड नाईट करत तिथून आता परीची आई तिला घेऊन जाते. तितक्यात आता दुसरे एक एक माणूस येतो चाळीतला आणि तो सुद्धा त्यांच्या मुलांना घेऊन जातो आणि म्हणतो चला आता झोपायला. आणि आणखी एक बाई येते आणि तिच्या मुलीला घेऊन जाते आणि म्हणते उठ बाळा, उद्या शाळा आहे तुझी. आणि सगळे आता आपापल्या मुलांना घेऊन जातात घरी झोपायला. तर तिथे सखी आता उभीच असते. तर आता ती कान्हाच्या समोर येऊन अशी बाजूला उभी राहते आणि कान्हाला म्हणते लहान मुलं आवडतात तुला हो ना? तर आता कान्हा म्हणतो सखीला अच्छा ते छे छे मला लहान मुलं नाही आवडत. आता सखी आश्चर्यानेच बघते कान्हाकडे. तर कान्हा म्हणतो काय ना लहान मुलांना मी आवडतो, जादूच आहे तशी माझी. तर आता सखी कान्हाकडे बघते आणि सखीचा आता चेहरा पडतो आणि ती कान्हाला चिडू लागते. तर कान्हा म्हणतो नाही आवडला का पंच? ठीक आहे, होतं असं कधी कधी. काय ना एखाद्या माणसाचं काहीच आवडून घ्यायचं नाही आहे असं जर आपण ठरवलं तर मग हे असंच होतं. तर आता सखी म्हणते कान्हाला एखाद्या विषयी इतकी गैरसमज असू नये मनात. तर कान्हा म्हणतो सखीला अच्छा म्हणजे माझं काहीच आवडत नाही तुम्हाला, हा माझा गैरसमज आहे का? तर सखी म्हणते तसं काही नाही, I don't know, anyway मी काय एक्सप्लेन करू तुला? तर कान्हा म्हणतो ठीक आहे नका करू एक्सप्लेन, पण मी असं मस्करी करत होतो मॅजिक वगैरे ते. बघत राहा प्रेक्षकांना, गौतम आता या मनस्विनीचा फोटो सुद्धा फोडणार आहे समोर. इथे कान्हा तर सखीला म्हणतो की ते मॅजिक वगैरे मी तर मस्करी करत होतो ऍक्च्युली, पण तुम्हाला खरं सांगतो की मला ना माणूस असं वाटतं की माणूस दोनदाच छान वाटतो. एक म्हणजे जेव्हा माणूस आपलं स्वतःचं आवडीचं काम जेव्हा तो असा मग्न होऊन करत असतो तेव्हा, आणि दुसऱ्यांदा जेव्हा तो असा निवांत झोपला असतो तेव्हा. आता सखीला आश्चर्यच वाटतं आणि तिला आणखी ऐकावंसं वाटत असतं कान्हा पुढे काय सांगणार आहे. तर कान्हा म्हणतो हो, जेव्हा माणूस असा निवांत झोपला असतो ना तेव्हा तो ह्या जगापासून तुटलेला असतो आणि तेव्हा तो असा निरागस वाटतो. आता कशी परी अशी निरागस सारखी झोपली होती, तर अशी निरागस माणसं मला बघायला फार आवडतात. आणि बघत राहा प्रेक्षकांनो, आता कान्हा पुढे म्हणतो आणि हे सगळं असं बघत असताना मला ना माझ्या आईची आठवण आली, कारण ती सुद्धा अशीच माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपायची आणि मी सुद्धा तिला असं छान थोपटायचो. आता बघा ना, अगदीच अशी काल परवाची गोष्ट आहे, असं आता कान्हाच्या तोंडून एकदम निघून जातं आणि सखीला एकदम झटका लागतो हे ऐकून. आणि सखीला आठवतं की कान्हाने असं सांगितलं असतं की त्याचे आई वडील त्या ऍक्सिडेंटमध्ये वारले आहेत आणि कान्हा बारा वर्षाचा असताना त्या श्रीमंत बाईच्या गाडीने त्यांना असं फरफटत नेलं होतं. हे सगळं आता सखीच्या लक्षात येतं आणि सखी आता कान्हाला जाब विचारते आणि म्हणते पण तू तर असं म्हणाला होतास की तुझे आई वडील नाही आहे. आता कान्हाला एकदम अवघडल्यासारखं होतं, त्याला समजत नसतं आता काय उत्तर देऊ म्हणून. आणि बघत राहा प्रेक्षकांना आता पुढे काय होणार आहे. इथे आता सीन शिफ्ट होतो आणि गौतम पहिलेच खूप चिडलेला असतो, खूप त्याच्या डोक्यात आता पाणी गेलं असतं. त्यामुळे काय होतं, आता दारूची एक छोटीशी ती बॉटल घेऊन आता मनस्विनीच्या फोटो समोर येऊन गौतम उभा राहतो आणि तिच्या फोटो सोबत आता बडबड करत आता गौतम म्हणतो माझ्या या परिस्थितीला तूच जबाबदार आहेस. तर हॉलमध्ये मनस्विनीचा मोठा फोटो असा लागला असतो, तर त्यासोबतच बोलत आता गौतम म्हणतो कोणा एका काळी मी तुझ्याशी खूप प्रेमाने वागायचो, तुला वहिनी म्हणायचो प्रेमाने, पण माझ्या राघव दादाबद्दल माझी ती वहिनी पण गेली आणि आता फक्त राहिली ती सरकार, पण मला माहितीये तू काहीतरी लपवतीयस.
पण काळजी करू नको, मी ते शोधून काढेल आणि ज्या दिवशी मी हे शोधून काढेल ना त्या दिवशी तुझा खरा चेहरा मी अख्ख्या जगासमोर आणणार आहे. आणि गौतम लवकरच तसं करणार सुद्धा आहे प्रेक्षकांनो. मला सुद्धा खूप एक्साइटमेंट आहे त्या एपिसोडची, जेव्हा गौतम आता त्याच्या खऱ्या वहिनीला म्हणजे तेजस्विनीला भेटणार आहे. आणि गौतम पुढे त्या फोटोसोबत बोलत म्हणतो की आणि हा जो तुझा खोटा चेहरा आहे ना हसरा, त्या दिवशी ज्या दिवशी मी शोधून काढेल त्या दिवशी हा तुझा खोटा चेहरा असा तोडून फोडून या घराबाहेर फेकून देईल. आणि असं म्हणून आपला पूर्ण राग त्या मनस्विनीच्या फोटोवर काढत गौतम आता त्या त्याच्या जवळची जी दारूची छोटी बाटली असते ती जोरात फेकून मारते त्या फोटोवर आणि तो एवढा मोठा मनस्विनीचा फोटो धडकन आता खाली जमिनीवर आदळतो आणि तो फुटून जातो पूर्ण. आणि गौतम आता त्या फुटलेल्या तुटलेल्या फोटोकडे बघून हसू लागतो. तर तितक्यात आवाज ऐकून आता धावतच मीनाक्षी आपल्या खोलीतून येते आणि ती आता तिला बघून शॉक बसला असतो आणि मीनाक्षी अशी रडत पडतच आता बाहेर आली असते. तितक्यात तिथे आता ही मनस्विनी सुद्धा येते आणि मनस्विनी आता विचारते या दोघांनाही की हा फोटो कसा पडला. तर गौतम तर आता या मनस्विनीला बघून हसत असतो, पण मीनाक्षी आपली मान खाली घालते. तर ही मनस्विनी परत समोर येते आणि आता मीनाक्षीला विचारू लागते आणि तिच्याकडे बघत आता मनस्विनी म्हणते, मी विचारलं हा फोटो पडला तरी कसा? तर घाबरतच आता मीनाक्षी सांगू लागते की मी आत होते, आवाज ऐकून मी बाहेर आले, बघते तर गौतम भाऊजी इथे उभे होते ऑलरेडी. तर गौतम एकदम ठामपणे आता या सरकार समोर उभा असतो. तर आता या मनस्विनीला समजलं असतं आणि मनस्विनी म्हणते गौतमला, अच्छा तर दारू ढोसून तू फोडलास हा माझा फोटो. तर बघा प्रेक्षकांनो, आता गौतम म्हणतो या मनस्विनीला की मी मी नाही ग, माझ्यातल्या दारूने फोडला तो फोटो. आणि आता असं म्हणत गौतम हसू लागतो. तर या घरात गौतमच असा आहे जो या मनस्विनीला ठामपणे उत्तर देतो आणि तिची तोंडावरच उत-, उतरवतो. तर इथे काय होतं आता हे ऐकून मनस्विनीला एकदम खूप राग येते, ज्वालामुखीच पूर्ण फाटलाय तसं होतं आणि एवढा जोराची ती आता कानाखाली मारते गौतमच्या की तो आता खालीच जमिनीवर जाऊन पडतो. तितक्यात बघत राहा प्रेक्षकांना, आता तिथे परशुरामची सुद्धा एंट्री होते आणि परशुरामने सुद्धा आता दारू पिली असते गौतम बरोबर, त्यामुळे आता त्याला सुद्धा नीट नसतं बोलता येत. आणि आता तो आल्या आल्या म्हणतो गौतमला, काय रे गौतम असा खाली का झोपलायस तू? आणि परशुरामच्या अशा आवाजानेच आता मनस्विनी समजून जाते की याने सुद्धा ड्रिंक केली आहे म्हणून. आणि मनस्विनी रागातच आता या परशुरामची कॉलर पकडते. परशुराम आता तोंडावर हात ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण आता ही जी मनस्विनी असते ती मीनाक्षी समोरच आता कॉलर पकडते परशुची आणि म्हणते, काय रे कामत हाऊस म्हणजे दारूचा अड्डा वाटला का तुम्हाला? आणि परशुला आता कॉलर तिची सोडून त्याला धक्का मारून दूर लोटते. तर आता परशुराम म्हणतो सॉरी सरकार, एक्स्ट्रीमली सॉरी. आणि मनस्विनीच्या फोटोकडे बघत आता परशु म्हणतो, अरे इतका देखणा सुंदर अप्रतिम फोटो फुटला तरी कसा? तर इथे काय होतं, आता गौतम उठून बसतो, जो पडलेला असतो ना मनस्विनीच्या मार खाल्ल्यामुळे, तो आता उठून बसतो आणि आपला हात वर करत सांगतो आता परशुला, मी मी फोडला. आणि गौतम तरी आता हसतच असतो. तर आता परशु म्हणतो गौतमला, ए मूर्ख आहेस का तू? अरे साक्षात परमेश्वराचा सरकारांचा फोटो फोडलायस का तू? आता मनस्विनीला हे काही बघवत नसतं जो काही खेळ चाललाय यांचा, पण खूप मजा आली आहे या सीनमध्ये. तिथे काय होतं, परशु म्हणतो सरकारला म्हणजे या मनस्विनीला की सरकार तुम्ही काळजी करू नका, मी आत्ताच्या आता जातो, ही फ्रेम घेऊन आणि दुरुस्त करून आणतो, आलोच मी. तर मनस्विनी त्याला थांबवते आणि जोरातच त्याच्यावर ओरडत आता परशुला म्हणते, तुझा बाप बसलाय का तिथे? या वेळेला फोटो दुरुस्त करायला खूप जोराने आता ही ओरडू लागते परशुरामवर. आता परशु म्हणतो, ओ अच्छा अच्छा हा सरकार करेक्ट आहे हो तुमचं. तर आता ही मनस्विनी परशुला सांगते की शट अप, काहीच बोलू नको, हा जो फोटो आहे तो घराच्या बाहेर जाता कामा नये, इथे माणसाला बोलव आणि फोटो दुरुस्त करून घे. आणि मनस्विनी आता संदीपला बोलून तो फोटो स्टडीमध्ये घेऊन जायला सांगते. आणि मनस्विनी आता गौतमला अशी बोट दाखवते आणि रागातच तिथून निघून जाते. पण गौतम तिच्या तोंडावरच आता हसत असतो. आणि इकडे मीनाक्षी सुद्धा आता परशुरामला घेऊन जाते. तो नशेत असतो, त्याला चालता नसतं येत त्यामुळे. पण इथे गौतमला आता मनात प्रश्न पडतो की हा फोटो घराच्या बाहेर पडता कामा नये तिचा, असंही का म्हटली असेल? तर इथे काय होतं प्रेक्षकांनो, सीन शिफ्ट होतो आणि बघा आता कान्हा ही सिच्युएशन कशी हँडल करणार आहे. तर सखी त्याला जाब विचारते की तू तर असा म्हणाला होतास की तुझे आई वडील नाही आहे. तर आता कान्हा म्हणतो, हा ते लहानपणीची गोष्ट मी म्हणालो असेल, आताची नाही की ती गोष्ट. सखी म्हणते, हो पण तू लहान असतानाच त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता असं म्हणाला होतास ना तू, आणि तू आता म्हणतोयस की काल परवाची गोष्ट आहे, असं कसं शक्य आहे? तर आता कान्हा म्हणतो, ॲक्च्युली ते सखी मॅडम आता मी तुम्हाला कसं सांगू. आणि इथे आता कान्हा इमोशनल होण्याचं नाटक करतो आणि सखीला म्हणतो, ॲक्च्युली मला असं वाटतं की मी काल परवाच माझ्या आई वडिलांना भेटून आलो आणि अजूनही मला असं वाटतं की माझे आई वडील हे जिवंतच आहे, म्हणून मी उगाचच असं बोलून गेलो. ते काल परवाची पद्धत अशी बोलून जाण्याची पद्धत असते ना. तर आता सखी सुद्धा कान्हाला समजून घेते, कारण तो आता रडायचं नाटक करतो. आणि सखी म्हणते ओके ओके जाऊ दे. आणि सखी आता कान्हाला सॉरी म्हणते. पण कान्हा आता बाल बाल वाचला असतो आणि तो आता मनात म्हणतो, साईबाबा आज वाचवलंस रे तू, तेव्हा मी किरणच्या आईबाबांची गोष्ट माझ्या आईबाबांची म्हणून सखीला सांगितलं सांगितली होती, पुन्हा हे चूक होता कामा नये कान्हा, असं आता कान्हा स्वतःशीच मनात बोलतो. म्हणजे प्रेक्षकांना इथे आता मोठा खुलासा झालाय की तो जो व्यक्ती असतो तो किरण असतो, ज्याला या सरकारच्या गाडीने त्याच्या आई वडिलांना तुडवलं असतं. मग आता हा कान्हा आहे तरी कोण, याचा काय संबंध, आपल्याला हे लवकरच कळणार आहे. तर आजचा भाग इथे संपतो प्रेक्षकांनो, पण उद्याचा एपिसोड धमाकेदार आहे, कारण गौतम आता फायनली त्याच्या खऱ्या वहिनीला भेटणार आहे आणि तेजस्विनीला तो शोधून काढतो आणि सखीला तो फोन करून तसं सांगणार सुद्धा असतो. तितक्यात तिथे मनस्विनी असते आणि गौतमच्या डोक्यावर ती पिस्तूल ठेवते आणि सखीला सुद्धा फोनमधून आता बंदूक चालण्याचा आवाज येतो आणि ती जोरात गौतम काका अशी ओरडते. तितक्यात तिथे कान्हा सुद्धा येणार आहे. तर बघूया प्रेक्षकांनो आता काय होणार आहे उद्याच्या भागात. उद्याचा भाग अजिबात मिस करू नका आणि आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सिरियलच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा. आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून नक्की सांगा. एपिसोड शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.